हे, तुला मी बोललो नाही ना मग पण आहे का?
काय आतापर्यंत किती नंबर आले रे?
आतापर्यंत एकशे बारा नंबर.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी तुमचा सर्वांचा लाडका भावेश आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, मी आज सकाळी चाललो गावाला आणि मी गावाला येता वेळीच मी ब्लॉग काढणार होतो, पण ट्रेनला वगैरे एवढी गर्दी होती ना, तर काही जमलंच नाही काढायला.
अजिबात अजिबात तुपा शिलती शिलती उठली.
तर आता माझ्याबरोबर आहे ऋग्वेद आहे, ऋग्वेद, आणि इकडे वेद आहे.
हाय.
आणि मी गावाला आलो आहे, तर आता बोरीवरती जाणार आहे बोरं काढण्यासाठी. तर लाईव्ह बोरं कशी काढतो आम्ही ते दाखवतो तुम्हाला आता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या जो कोण यूट्यूब चॅनलवरती जो कोण नवीन असेल तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण बोरीवर जाऊया. भरपूर महिन्यानंतर आलो मी गावाला. दुसरं कुठं नाही जात, ऋग्वेदच्या शेतावरती त्यांची बोर आहे, तर तिकडेच जातो. तर हा बघा, हा इकडनं रोड आहे, तर इकडेच चाललो आम्ही. चला तर जाऊया. आणि आमचा हा वेद आहे ना, वेद, तो एवढी मोठी पिशवी घेऊन आला आहे. आणि वेद एवढा हलकट माणूस आहे ना, एकदम आगाव आहे, आगाव. बघा बघा, मोठ्या म्हाताऱ्या माणसांना पण बघा काय कसा बोलतोय. चला तर. आणि इकडे पहिले आम्ही अनुसाजींच्या इथे शेतावरती आलो, ऋग्वेदच्या शेतावरती नंतर जाणार आहोत. पहिले इकडे ही बोर आहे, हे बघा समोर रोडवरती बांधावरतीच, तर तिथे जाऊन बोर आहेत ते बघतो. तसं तर आजींच्या शेतावरती आलो, सीझनमध्ये आल्यानंतर मेमध्ये वगैरे काजू वगैरे भरपूर खायला भेटतात, काजू आंबे वगैरे
हा बोडी आली पडीवर.
आंबा सध्या
तिथे.
हाय.
हां, ही बघा, ही इकडे बांधावरती बोर आहे, एवढी भरपूर येते ना, पण ह्यावर्षी माकडाने वगैरे काहीच नाही ठेवलं आहे, कारण भरपूर माकडं वगैरे येतात नाही ते. आंबे वगैरे बघा, पाहू शकता किती मोहरलेत आंबे. हे बघा, दाखवतो तुम्हाला झूम करून.
दादा
हे बघा, आंबे किती मोहरलेत, भरपूर आंबे मोहरले. तिथं क्लिअर तर दिसणार नाही तुम्हाला. हा इकडे काजू आहे, तिथे एक एक आहे, कारण इथून तर दिसत नाही, पानं जास्त आहेत. आणि हा एवढी मोठी पिशवी घेऊन आला आहे बघा बोरांसाठी, आणि बोरच नाही आहे. ऋग्वेदला भेटला एक, ऋग्वेदने खाल्ला आणि मला इथे थोडी दिसली आहेत, ही बघा. तर मी ती पाडणार आहे आता, काठी नाही तर दगड मारून पाडतो ती बोरं. हा काय बोलास पुन्हा बोल, वापस बोल.
क्या मतलब
शहाणा एवढा हलकट आहे ना, आगाव. मला बोलतो की नकरा करू नको बोलतो, मुंबईवरून आलायस तो मोबाईलवाला बोलतो, एवढा आगाव आहे वेद. चालते बघा कसं आय टीत पडल ना तेव्हा समजेल. एक वेळेला इथंच पडला होता, गोट फार्म हाऊसमध्ये जात होतो आम्ही तेव्हा, तेव्हा ब्लॉगच बनवतो, पण तेव्हा तर ब्लॉग नाही टाकला मी. तेव्हा बरं चांगली ढोपरा फुटली होती आणि मग बोंबलत होता बरोबर. कुठं पडलेलास वेद, दाखव कुठं पडलेला पडलेलास?
आपण
माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर कुठं लागलेला दाखव मग.
इथं पडलेला समोर. प्लीज लाईक करायला विसरू नका.
इथे ढोपरांवरती लागलेला. तरी अजून काय तुला बघा, तरी पण दगडांमधून कसं धावतोय बघा. आणि ऋग्वेद बोलतं आमचे बोरं बोलतं भरपूर आलेत बोलतं. चला आता ऋग्वेदच्या शेतावरती बोरीवरती. आणि ऋग्वेद बोलते ही बोरीवरती बोरं आहेत की काय आहेत बोलतं. बघा ऋग्वेदच्या इथं भरपूर बोरं आलेत आणि वेद पिशवी भरून घेऊन जाणार आहे.
काय रे बोलते.
वेद पिशवी दाखव तुझी, दाखव, मोठी कर, अशी कर.
बघा वेद बोलतो एवढी मोठी पिशवी भरून घेऊन जाणार आहे, बघूया.
आधी पाडूया फोन, नंतर जाऊया.
चला आता आलेत भरपूर, पण बाहेरनंच पाडायची ऋग्वेद बोलतो, नंतर आतमध्ये जायचं, कारण इथं मध्ये तार आहे.
बाहेरनच मारूया फोन.
बोला. ओ इकडे बघ.
बघा किती पडलेत मित्रांनो, हे बघा भरपूर पडलेत. हे बघा सगळ्यांवरती पाय देऊन पण चालायला लावतोय.
वेट बोलते का?
हे बघा किती पाडलेत बोरं, हे बघा.
ओय, जामात बोलते.
हे टिपा रे पटापट टिपा. तुम्हाला एक बोर खाऊन दाखवतो, बघा कसं आहे. हम्म, पाहू शकता मस्तपैकी गोड आहे आणि चांगला आहे बोर, एकदम भारी पिकलेले आहे. शकता मित्रांनो केवढा मोठा आहे बघा, भरपूर मोठा आहे बघा. बघा
ओ भाई साहब. ए ला.
गप ना
ए तुला मी बोललो नाही ना, मग आपण आहे का?
काय काय गप्प बसशील ना.
बोता.
अजून टिपायची खाली आहेत.
उल्लू बनाएगा.
बोरं वगैरे टिपून झालेली आहेत आणि राणी पळाली पण लगेच बोरं घेऊन, आणि ऋग्वेद पण पळाला, तो वेद गेला पुढे, मी आहे मागे. कारण आता पोरं आली ना बोलवायला क्रिकेट खेळायला, तिकडे ओम वगैरे आले. हे बघा आम्ही चाललो आहोत आता. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. चला तर जाऊया आता, बघूया क्रिकेट खेळायला भेटतोय का. फायनली मित्रांनो पिचवरती क्रिकेट खेळायला आलेलो आहे. हे बघा एवढीच पोरं आहे सगळी. आमच्या गावच्या पोरांची पीच पाहू शकता, वानके स्टेडियम एकदम आहे, डायरेक्ट खुला आसमान, कुठे पण मारा. ह्या वर्षी गावाला कोणच नाही, त्याच्या मुलं कोणी पीच बनवलेली नाही आणि या पोरांना पण टाईम नसतो म्हणून अशीच प्रॅक्टिस करत असतात ते. हां मग मुनाल आतापर्यंत किती नंबर आलेले?
आतापर्यंत एकशे बारा नंबर.
मित्रांनो आमची फिल्डिंग आलेली आहे आणि मुनाल बॉलिंग करणार आहे. चला तर आपण फिल्डिंगला जाऊया. आपली बॅटिंग आली ना का दाखवेन. मला तर खेळता नाही, मी दोन वर्ष बॅटसुद्धा हातात पकडलेली नाही आहे, कारण मी मुंबईला गेल्यापासून दोन वर्ष का दोन वर्षाचे त्याच्या आधीपासून तीन वर्ष बोला, तीन वर्ष पण जास्त बोला, मी गावाला जास्त काय म्हणजे खेळायला यायचोच नाही त्याच्यामुळं, आणि मला खेळायला जमतच नाही. तसं खेळायला इंटरेस्ट आहे, पण आता चार पाच वर्षापासून इंटरेस्ट सोडून दिला आहे आणि इकडे ब्लॉगिंगवरती इकडे तिकडे लक्ष दे.
बाहेर का जा पतंग शॉट सुटला. पतंजली शॉट शॉट कर.
लो तो बॉल कसला सोडून गेला वर. ए ए त्या साईडला राहा, त्या साईडला.
ए ना त्या गे ना यू.
हा, षटकार.
शॉट आहे. पहिला सिक्स.
षटकार. गेला रे. नाही भाऊ.
साईच्या ढंगातून मारा बघ.
हा? वरंदा. अरे आतमध्ये मंदिर माग.
तीन धावत.
ए, उको, उको. हा बघ. येऊन बघ तिथं. माझी साईला पण खेळू नाही देणार त्याच्याने, मी खेळू नाही जाणार. हा मग तोच बोलतोय, मग तो काय बोलतोय वर? ए ब्लॉगर, ब्लॉगर जाऊन गेला, ब्लॉगर, ए ब्लॉगर. ब्लॉगर, ब्लॉगर. तीन, सॉरी चार. ए, दोनच, दोनच आणलं.
मग एक बॉल कुठे गेला? एक बॉल गेला कुठं?
एक बॉल असेल इथंच कुठं रे, त्या लक्ष नाही ठेवत.
मित्रांनो, आमचं क्रिकेट वगैरे खेळून झालेलं आहे. ॲक्च्युली झालं काय, शेवटची मॅच आहे ना ती पूर्ण ड्रॉ करायला झाली, कारण एक बॉल इकडे पाठीमागे वाडीमध्ये गेला आणि एक तिकडे मलनीमध्ये गेलं, त्याच्यामुळं मग तिथे ड्रॉ करून टाकली. आणि नंतर मग घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो वगैरे, मस्त आंघोळी केली, जेवलो वगैरे. आणि आता मस्त खाली आलो आहे, पोरांवर बसलो आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, आम्ही शेकोटी वगैरे पण केली आहे. गावाला भरपूर थंडी आहे. माझ्याबरोबर आता कोण कोण आहेत? हा इकडे मीर आहे, मीर हाय कर.
हाय.
इकडे ओम आहे, ओम हाय कर रे ओम.
हाय.
आणि तिकडं तुम्हाला तर माहिती आहे आपला नात्यादा आहे ऋग्वेद. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा व्हिडिओ कशी वाटली. मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ अपलोड केलेली, राणीच्या बागेत फिरायला गेलेलो, तर त्याचे तीन पार्ट केलेत मी. तर भरपूर मोठी व्हिडिओ झाली म्हणून तीन पार्ट केलेत. तर पार्ट वन मी अपलोड केला आहे, पार्ट टू आणि पार्ट थ्री हे असे एडिट करायचे बाकी आहेत. त्याच्यामुळे मी एडिट अजून केले नाही, कारण भरपूर टाईम जाईल एडिट करायला वगैरे. लय म्हणजे लय मोठे व्हिडिओ आहेत आणि वेगवेगळे कट व्हिडिओ आहेत ना, त्याच्यामुळं भरपूर टाईम जाणार आहे. तर पडतीलच दोन तीन दिवसात. तर उद्या ना आपले नांदगाव इथे सिद्धिविनायक मंदिरामध्ये जत्रा असते, दरवर्षी असते, पण गेल्या वर्षी मी नव्हतो आलो. गेल्या वर्षी मुंबईला होतो, तर ह्या वर्षी मी गावाला आलो आहे. तर ह्या वर्षी त्याचीसुद्धा व्हिडिओ पाडणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. चला तर भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो.